आमदार उईके यांनी केली गारपिटीने नुकसानीची पाहणी, शासन दरबारी तातडीने पंचनामा करण्याचे आदेश. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद आदिब. शनिवारी 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास बाभुळगाव तालुक्यात अचानक वादळी वाऱ्याचं गारपीट झाले. यामध्ये गहू, हरभरा व तुरी पिकाचं 3500 हेक्टरमधील पिके नष्ट झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. गारपिटीने नुकसान झालेल्या गोंधळी, किनी, मुबारकपूर, राऊत सावंगी, वडगाव, वाटखेड या गावांना दिनांक 11 फेब्रुवारी रविवार रोजी आमदार अशोक उईके यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी करून नुकसानीचा आढावा घेतला व नुकसान झालेल्या भागातील तातडीने पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदार यांना दिलेत. शिवाय शासनाकडून नुकसान जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिले. यावेळी आमदार अशोक उईके यांच्यासह तहसीलदार मीरा पागोरे, सतीश मानलवार, नितीन परडखे, तालुका कृषी अधिकारी सुरेश गावंडे, संजय राठी, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद पराडकर, नायब तहसीलदार DP Badki, Hemant Thackeray, Vicky Paradkhe, Aniket Pohkar, Pirkha Pathan, Umesh Bangadkar, Amol Khadse, Babarao Dhone, panchayat समितीचे कृषी अधिकारी KS Ambarkar, विस्तार अधिकारी कृषी CS Hedau प्रामुख्याने हजर होते. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.